तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, घरात कोण नाही आहे, सगळे गेल्यात अक्कलकोटला देवाला आणि मी घरात एकटाच आहे. दिवसभर चमचमीत खाणं हे चालूच आहे, पण आज आपण संध्याकाळच्या जेवणासाठी काहीतरी चांगलं चमचमीत करणार आहोत. तर आता आपण जाऊया चिकन आणायला. आपण करायचं आहे चिकन सिक्स्टी फाय. मस्त एन्जॉय करायचं. आज संडे आहे, सुट्टी द्यायची नाही. मोबाईल घ्यायला नको काय?
तेल आपण पावडर नंतर आपण लाल तिखट, अरे अरे चिकन लाल मिर्च, नंतर आपण यात आहे चिंचा सिक्स्टी फाय मसाला आणि नंतर हे आहे. आता जस्ट मी करून घेतले, नंतर आता टाकावं बघू कसं होते काय होते. त्याच्यावर आपण कोथिंबीर आणि आपल्याला कॉर्नफ्लॉवर हे लावले बाहेर. त्याच्यानंतर आणि नंतर टाकतो चवीनुसार मीठ, थोडीशी चटणी, आणि थोडं तेल थोडं, आणि ह्यात आपण लिंबू पिळू. त्यात काही बी पडले लिंबूचे, ते पण काढून घेऊ. अजून काय राहिलं? हां, मेन चीज राहिली आहे दही. आपण दही टाकू नये. हां हां, आता आपण याला करूया मॅरिनेट मॅरिनेट म्हणजे भिजवून घेऊया. तर हे जरा पात्याला तर आपण काय करूया, याला फ्रीजमध्ये ठेवूया. जाऊ दे एक तास दीड तास.
आता मस्तमध्ये त्याला फ्रीजमध्ये घातले. आता एक ते दीड तास त्याला आपण भिजत ठेवू. मस्तमध्ये ते मॅरिनेट होईल आणि नंतर आपण त्याला तळायला घेऊ. तळल्यानंतर मग तुम्हाला दाखवतो ते कसं होते. चला, कशाचं काय, चिकन भिजत ठेवलो, नंतर म्हणलं एक तासभर त्याला मॅरिनेट होते. बाहेर गेलो, बाहेरून घरी आलो, तर परिस्थिती अशी झाली की मी ते काही करू शकलो नाही. काय मला काय समजच नाही नंतर काय करायचं आणि काय नाही ते.
डोक्याच्या बाहेरची गोष्ट होती ती. त्यामुळे आता कमेंटमध्ये तुम्ही सांगा काय झालं असेल नेमकं की तुम्ही चिकन नाही बनवलं, सिक्स्टी फाय बनवू शकलो नाही, काय झालं असेल कमेंट करून सांगा. आणि हां, व्हिडिओ आवडला असेल, ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग धन्यवाद.